भाजपचे प्रवक्ते माधव गडकरी यांनी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावर लिहिलेल्या प्रतिमा आणि वास्तव या पुस्तकाचे प्रकाशन भाजपचे नेते नितीन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिरुद्ध देशपांडे होते, तर आमदार गिरीश बापट, महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास देवल व्यासपीठावर उपस्थित होते. या पुस्तक प्रकाशनाच्या वेळी नितीन गडकरी यांनी चौफेर टीकाही केली. अर्थशास्त्रज्ञ असूनही देशाची आर्थिक घडी बसवताना मनमोहन सिंग यांना अपयश आलं आहे. यांचा अर्थशास्त्राचा माइंड सेटअप आपल्या देशाला खड्ड्यात घालणार असं गडकरींनी सांगितलं.
विशेषतः मनमोहन सिंगजी प्लॅनिंग कमिशनमध्ये कार्याध्यक्ष होते, भारताचे अर्थमंत्री होते, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, आंतरराष्ट्रीय दर्जाचे अर्थशास्त्रज्ञ म्हणून त्यांना मान्यता होती. आणि देशाचे ते प्रधानमंत्री झाल्यावर साधारण जनतेची अपेक्षा होती की या देशाला एक अर्थशास्त्री प्रधानमंत्री मिळाला. पण अर्थशास्त्री प्रधानमंत्री मिळाल्यानंतर एक अपयश जे आहे ते आर्थिक नीतीचं ते एवढं मोठं आहे की मी जो युक्तिवाद वारंवार करतो की जो ज्या विषयातला तज्ज्ञ असतो तो त्या विषयात उत्तमच काम करेल हे काही खरं नाही. याचं कारण मी स्वतः एक मी कॉमर्स ग्रॅज्युएट आहे. ती मनमोहन सिंगांकडून सगळ्यांची होती की अर्थशास्त्री प्रधानमंत्री म्हणून या नऊ वर्षाच्या देशाच्या अर्थकारणाला नवीन दिशा मिळेल. ज्याच्याकरता एवढा आटापिटा केला त्या न्यूक्लिअर पॉवरची काय करायची गरज. आज आपल्या देशामध्ये एकही न्यूक्लिअर प्लांट आला नाही. न्यूक्लिअर पॉवरची per megawatt capacity cost, capital cost पंधरा कोटी रुपये पर मेगावॅट आहे. विंड पॉवरची कॅपिटल कॉस्ट पर मेगावॅट दहा ते अकरा कोटी आहे. गॅस बेस्ड पॉवर प्रोजेक्टची कॉस्ट दहा कोटी रुपये आहे. विंड पॉवरची अकरा कोटी आहे आणि थर्मल पॉवरची पर मेगावॅट कॅपिटल कॉस्ट सहा कोटी रुपये आहे.
आपल्या देशाची अंतर्बाह्य सुरक्षितता, महिलांवर होणारे अत्याचार, बांगलादेशची घुसखोरी, विकास प्रकल्पाच्या वाढत चाललेल्या किमती अशा विविध गंभीर प्रश्नांसोबतच गडकरींनी सध्याची देशाची स्थिती सांगितली. देशातील राजकारणाची व्याख्या बदलली असून राजकारण म्हणजे सत्ताकारण नव्हे तर समाजकारण आहे असं गडकरींनी सांगितलं.
रचनात्मक दृष्टी असणारे राजकीय कार्यकर्ते ही देशाची गरज आहे आणि यशस्वी राजकीय दृष्टी ज्यांना आहे त्यांना उत्तम रचनात्मक दृष्टिकोन असणं ही देखील काळाची गरज आहे. पण दुर्दैवाने राजकारणाची व्याख्याच आज देशात बदलण्याची गरज आहे. राजकीय पक्ष म्हणजे जास्तीत जास्त तिकीट इच्छुक लोक एकत्र होतात त्याला राजकीय पक्ष म्हणतात. आणि आमचं अपयश हे आहे की समाज, देश, गरिबी याच्या विरुद्ध काही करण्याची प्रेरणा देण्याची जी शक्ती होती ती पक्ष म्हणून ज्या प्रमाणात आम्ही यशस्वी काम करू शकलो त्याच्यात कमी आहे.
आणि म्हणून राजकारण म्हणजे सत्ताकारण नाही, ते राष्ट्रकारण, विकासकारण आणि समाजकारण आहे. Politics is a instrument of socio economic reform. आणि या कमिटमेंट करता काम करणारे कार्यकर्ते, संवेदनशील कार्यकर्ते ही देशाची आणि राजकारणाची गरज आहे.
निवडणुकीचे निकष बदलले असून सध्या देशासमोर विचार भिन्नतेपेक्षा विचार शून्यतेचा गंभीर प्रश्न झाला असल्याचं गडकरींनी सांगितलं.
एक काळ असा होता की सोलर पॉवरचं जेव्हा टेंडर निघालं तेव्हा सतरा रुपये युनिटनी रेट आला, कारण त्यावेळी कॅपिटल कॉस्ट पर मेगावॉट पंधरा कोटी रुपये होती. आणि आज देशाची स्थिती अशी आहे की सोलर पॉवरची किंमत ही सहा रुपये युनिट म्हणजे सहा सहा ते साडेसहा कोटी रुपये पर मेगावॉट आली. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की जर भारत सरकारने पाच हजार मेगावॉट सोलर पॉवर घेण्याकरता जर टेंडर काढलं की कोणी का टाका, तर पुढल्या या पाच करता ती कॉस्ट पाच रुपये युनिट येईल, म्हणजे पाच कोटी पर मेगावॉट येईल. आणि आता तर चायनावरून जे सोलर सेलचे पॅनल्स येतात ते सत्तावीस रुपयाच्या भावात. त्यामुळे आज थर्मल पॉवरपेक्षाही म्हणजे कोळशाच्या पासून होणाऱ्या विजेपेक्षाही पोल्युशनचा त्रास नका आणि बंदरचा ऑर्डर दिले. या देशामधले बुद्धिमान लोक जे आहेत ते फक्त काम बंद करा, कामाला स्टे द्या, काम थांबवा, कोणाला याची चिंता नाही. त्याचं एस्कलेशन किती होतं? वरळी बांद्रा सी लिंक प्रोजेक्ट अर्धा मी पूर्ण केला आमच्या काळात आणि चारशे वीस कोटी हिंदुस्थान कन्स्ट्रक्शनला काम.